क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज अ, निवडणुकीचे फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आज तीन कॅन्डिडेट उभे राहिलेले आहेत. सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अ, अ, रिपब्लिकन सेना या पनवेल महानगरपालिकेमध्ये नक्कीच एक नवा इतिहास घडवू इच्छितो. या प्र- या अ, ह्याच्यामध्ये आपल्यासमोर उमेदवार आहेत, त्या उमेदवारांकडून जाणून घेणार आहोत. पहिले सर्वात प्रथम प्रभाग क्रमांक चौदा चे उमेदवार आहेत जमीर खान पठाण, यांच्याकडून जाणून घ्या. अ, जय भीम सर.
जय भीम.
सर, काय सांगाल, आज फॉर्म भरलेला आहे आपण?
रिपब्लिकन रिपब्लिकन सेनेच्या वतीने सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही फॉर्म भरलेला आहे वार्ड क्रमांक चौदा मधून. आणि जे आम्हाला साहेबांनी आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, आम्ही तो नक्कीच अ, यशस्वी करून दाखवू आणि शंभर टक्के गॅरंटी देतो की आमचं ही सीट शंभर टक्के आम्ही तिन्ही उमेदवार आम्ही एकदम लढाऊपणे लढू. आणि जसं काय आमच्या आम्ही सत्तेत नसताना आणि आम्ही अ, पक्षात पक्षाच्या माध्यमातून, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून अनेकदा आंदोलन केले आणि ते आंदोलन आम्ही यशस्वीपणे पार पाडले. पण त्या आंदोलनाला आम्ही एकदम ठामपणे फायनल केले. आणि दुसरी गोष्ट अशी लोकांना न्याय मिळवून दिला.
लोकांना न्याय मिळवून दिले.
दुसरी गोष्ट अशी की आमच्यावरती, आमच्या समाजावरती, मुस्लिम समाज आणि जयभीम समाज हे दोन समाजाला अनेकदा अनेकदा अत्याचार, अ- अन्याय अन्याय होतो. या दोन समाजाबरोबर नेहमी अन्याय होतो, काही ना काही काही ना काही चालत असतं. तर आनंदराज सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, आमच्यावरती एक अन्याय झाला होता, तर ते स्वतः आमच्या इथं आमच्या मोहल्ल्यामध्ये राम मंदिर त्या ते- त्या टायमात ते स्वतः इथं आले आणि ते सगळं आमच्या इथं मोहल्ल्यातला वातावरण एकदम
राम मंदिराचा वेळ होता ते. त्याच्यामध्ये सर ब्रीद वाक्य होतं, अ, मुस्लिम के सन्मान में आंबेडकर जी मैदान में.
हा, मुस्लिम के सन्मान में आंबेडकर साहब मैदान में. ते सा- त्या पा- त्या वेळापासून आम्ही रिपब्लिकन सेनेला इतके लाईक करून आम्ही सगळे जॉईन झालोय. सरसरे आनंदराज आंबेडकर साहेबांच्या सोबत आम्ही जॉईन झालोय आणि त्यांनी जो आमच्यावर एवढा विश्वास केला आहे, आता जे अ, त्या वार्ड क्रमांक चौदा मधून मी उमेदवार आहे आणि आम्ही नक्कीच ती आमची सीट आम्ही
तुमचे मेन हे काय असणार आहे, तुमचा अजेंडा काय असणार आहे? आणि पी- पीर करम अली शाह बाबा म्हटलं जातं की रायगडमध्ये त्यांचं खूप मोठी ख्याती होती आणि इथे स्टेशनच्या आसपास परिसरामध्ये त्यांचं कुठलंच अ, फलक नाही किंवा त्यांचं गेट नाही, त्याबद्दल काय सांगा?
जसं काय बघा, आता आता आपले पनवेल अ, रेल्वे स्टेशन आहे, तर आमचं आम्ही असं आमच्या मनातून आम्ही असं एकदम ठामपणे एकदम अ, हे केलेलं आहे की आमची सीट आली तर आम्ही पीर करम अली शहा दर्गाचा गेट रेल्वे स्टेशनला बांधू आणि आईला पीर पीर करम अली शहा दर्ग्याचा आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जय हो.
अ, तर आपल्यासोबत आहेत अ, प्रभाग क्रमांक सतरा चे अ, अ, साळुंके महाराज, त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, सर, जय भीम.
जय भीम साहेब. मी प्रभाग अं, मी प्रभाग क्रमांक सतरा मध्ये उमेदवारी मला जाहीर झालेली आहे. त्या सत्रामध्ये मला या पक्षातून रिपब्लिकन सेना आनंदराव आंबेडकर साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला तिथे उमेदवारी दिलेली आहे. त्या उमेदवारीचा मी फार एकदम निश्चित चांगला काम करील आणि मी करत आलेलो आहे. भरपूर मी आंदोलन उपोषण केलेले आहेत आणि आता जो लढाव मी करतोय की त्या झोपडपट्टीच्या धारकासाठी लढावसाठी त्या लोकांना गायगरिबाला तिथं राहण्याचं घाण पाणी आणि बाथरूम संडास शौचालयाचे जाम प्रॉब्लेम आहेत आणि वारंवार लाईटीचा प्रॉब्लेम आहे. देवस्थान आल्यानंतर लाईटी जातात आणि तिथं भरपूर एकदम अं, समोरचा एक जंग कॉलेजमध्ये जंगल आहे, तिथे इचुकाटे सुद्धा झोपडपट्टी आमच्या येतात आणि राहण्याची माझी जाम प्रॉब्लेम झाले आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी आता या पक्षामध्ये आलेलो आहे. रिपब्लिक सेनामध्ये विश्वासने आलो आणि माझ्यावर विश्वास आनंदराव साहेबांनी जाम भरपूर ठेवलेला आहे आणि त्या वतीने मी लढाव लढतोय.
सर, ज्या पिरियडला आपले अपंग लोक होते त्यांना वंचित ठेवलं गेलं होतं स्टॉल पासून, त्यावेळेस रिपब्लिकन सेनेने आपल्याला सहकार्य केलं होतं आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही अ, या सगळ्या अ, प्रक्रियेमध्ये आहात. तर पुढे जाऊन अ, तुमच्या रिडेव्हलपमेंटच्या समस्या असतील, पंचशील नगरमध्ये होणाऱ्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज आहेत, तिथे पोलीस प्रशासन लक्ष घालत नाही, याकडे कसं पाहताय? पुढे महिला सुरक्षित नाही, अनेकदा तिथे चोऱ्या होतात, माल धक्क्यावर होतात, बऱ्याचशा गोष्टी होतात, याबद्दल काय सांगाल?
आम्ही वारंवार तिथं चोऱ्या होतात, तिथं काही नशिली धंदे आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या पोराला पकडून सुद्धा आम्ही पकडलेला जातो. तर त्यातल्या लेडीज लोकांना तिथं हातावर उचलतात, ते आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला पोलीस पोलीस बीची मागणी केलेली आहे आणि पोलीस बीटला आम्ही वारंवार केले सांगितलेलं आहे, पण तरी तिथं अजून पण तिथं अं, चोऱ्या होतात, ते काय बंदी येत नाही.
सर, पोलीस बीटची मागणी आहे तिथे.
म्हणून आम्ही विचार केला की बाबा चला, आम्हाला रुद्रापंग संघटनेच्या माध्यमातून आम्हाला रुद्रापंग संघटनेमध्ये आम्हाला त्या टायमाला रिपब्लिक सेनाने आम्हाला भरपूर मदत केली. काही आमच्या त्यांच्या माध्यमातून आम्हाला परवाने बी भेटले. त्यामुळे आम्ही आ- आ- त्या विश्वासावर आम्ही इथं पक्षात आलोय आणि पक्ष हा एकदम चांगला आहे. आमची सगळी मुस्लिम आणि हिंदू आणि मा- आणि हे आपला भटक्यामध्ये जाती जमाती जेवढे म्हणजे समाज आहे, एकत्र आणून आम्ही या इलेक्शनला लढतोय आणि आम्ही ते पार पाडणार आणि आम्ही निश्चित आमचा ते विजय करायचे आम्ही प्रयत्न चालू आहे आणि साहेब आमच्यावर फक्त लक्ष ठेवा.
तिसरे उमेदवार आहेत आपले प्रभाग क्रमांक एकोणीसशे आयरे साहेब, गजेंद्र आयरे आयरे साहेब, ज्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी अ, चांगले मत अ, मीन्स, अ, मिळवले होते. तर अ, आयरे साहेबांशी बोला. अ, सर जमीन.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. उमेदवारी मला एकोणीस सतरा मध्ये माझा वॉर्ड क्रमांक सतरा आहे, परंतु मला मी इच्छुक यासाठी आहे की मला साहेब सर सरांनी साहेब आनंदराज आंबेडकर यांनी आमच्यावर एवढा विश्वास दाखवला की जेणेकरून तुम्ही आपल्या पक्षातून निवडणूक लढावी, की ते जो पक्ष जो आहे हा आपला आंबेडकरवादी पक्ष आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या शिव फुले आंबेडकर साहेबांचा पक्ष आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही लढाई जी आहे ही लढाई पूर्णपणे इथं आता नगरपालिकेची, इथं आपण पुढे खासदारकी आमदारकी लढणार आहोत, तो तो पुढचा प्रश्न झालाय.
शिवफुले शाहू आंबेडकर दिशानंतर.
पण ह्या जो यासाठी आम्ही इथं इच्छुक का झालो की हा जो पक्ष जो आहे हा पक्ष आम्हाला राष्ट्रीय लेवलला कसापर्यंत पोहोचला जाईल, कसा नेला जाईल, हे आम्ही जेवढे बी आमच्याकडे जेवढे मेंबर लोक आहेत ते एकजुटीने आम्ही या पक्षामधून काम करणार आहोत.
सर, मेन आपल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे? का महानगरपालिका तिथे काम करते? पोलीस यंत्रणा तिथे सज्ज आहेत का? महिलांना सुरक्षा आहेत का? कसं काय सांगाल आपण?
वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये जो काही ब्रिज बांधला गेला आहे त्या ब्रिजच्या खाली एवढी घाण असते, एवढी घाण असते. मी आरोग्य निरीक्षक जे आहेत ते लेडीज त्यांना वारंवार फोन करून मी त्या विषयी बोलणं करतो की या ठिकाणी इथे अस्वच्छता आहे, या ठिकाणी पूर्ण स्वच्छता झाली पाहिजे. परंतु ते काय करतात व सब हे घरातले लोक या ठिकाणी कचरा टाकतात, तर घरातले लोक टाकणार पण त्यांच्यासाठी तुम्ही सोय सोय करा की त्या ठिकाणी हा कचरा पडणार नाही, टाकला जाणार नाही. परंतु काही अधिकारी जो लोक असतात ते असं करा निष्काळजीपणा दाखवतात त्या ठिकाणी. म्हणून मी या वार्ड क्रमांक एकोणीस मधून ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील किंवा समस्या असतील त्या सोडवण्याकरिता मी हा पक्षामध्ये आणि हा जो पक्ष जो आहे हा आपला <clears throat> Republican सेना याच्यात का निवड केली की मला पुढे जाऊन ज्या काही समस्या असतील लोकांच्या त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल यासाठी मी हा पक्ष निवडलेला आहे. धन्यवाद.
अं, तर आपल्यासोबत आहेत लोखंडे सर, जे आपल्याला मार्गदर्शन करतील निवडणुकीबद्दल. सर, जय भीम.
जय भीम, जय भीम. अं, मी प्रथम व्हीव्ही चॅनलचे आभार मानतो की व्हीव्ही चॅनल आम्हाला अं, खूप अ, प- सहकार्य करत असतो आणि अ, त्यामुळे आज प्रसार प्रसार हा माध्यम आहे हे पूर्णपणे ते सांभाळत असतात. त्यांचा आभार मानणं हे माझं पूर्ण का काम आहे. अ, अ, सरसेनानी आनंदरावजी आंबेडकर साहेबांनी जी जबाबदारी अ, या टीमवरती अ, जिल्हा जिल्ह्यावरती तालुक्यावरती दिलेली, त्याप्रमाणे आमचे तीन उमेदवारांचे अर्ज आज भरून अ, झालेले आहेत आणि पूर्णत्वाला गेलेले आहेत. आणि आपल्याला प्रत्येक उमेदवारांनी माहिती दिलेली आहे की कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. आणि हे काम आपण प्रथम ज्या या या विभाग प्रत्येक विभागामध्ये जे काम केलेलं आहे त्याची पोचपावती आहे. साहेबांनी विश्वास ठेवला म्हणजे तुम्ही काहीतरी काम केलेलं म्हणूनच ही उम- उमेदवारी मिळालेली आहे. मी माझ्या सगळ्या म- बंधूंना, जे उमेदवार उमेदवारी बंधू आहेत त्यांना सांगेन की आपल्याला लटके म्हणजे काम करायचं आहे. आप- आपण इतके सबळ नाहीत की आपण काय कुठे इकडे तिकडे करू, परंतु आपण कामाने दाखवून द्यायचं की नेमकं काय असतं. म्हणून अ, आपण काम करणं गरजेचं आहे.
सर, इथे धनाढ्य पैशावाले लोक आहेत प्रभाग चौदा मध्ये, सतरा मध्ये, एकोणीस मध्ये, तर ह्यांच्यासोबत लढताना तुम्हाला पैशाचा जो हे आहे तुटवता आहे, अ, त्याला कसं समजणार?
नाही, अ, कसं असतं बघा, अ, सर्वच ठिकाणी पैसा किंवा या गोष्टी चालत नाही. तुम्ही गरिबांच्या जी गर- झोपडीतला माणूस आहे, जो ग्रासरूटवर माणूस आहे, याच्याजवळ जाण्याची ताकद ज्याच्यात आहे तो जिंकून येतो. आणि मला खात्री आहे की आमचे हे जे कार्यकर्ते, आमचे उमेदवार आहेत, हे ग्रासरूटवरती काम करणारी मंडळी आहे. हे तळागाळातले हे पैसे आम्ही आम्हाला आम्ही पैसा वगैरे आम्ही खूप बघितलेला आहे, परंतु पैशाने प्रत्येक ठिकाणी जीत होते असं नाही. म्हणून ग्रासरूटवर काम करणं आमच्या उमेदवारांनी कधीच सुरू केलेलं आहे आणि याच्या पुढे ते करत राहतील असं मी तुम्हाला सांगेन.
अ, मुळात अ, पूर्ण दिवंगाचा जो प्रश्न असतो तोही मार्गी लावण्याचं काम आयरे साहेब करतायत. गजेंद्र आयरे साहेबांची स- संघटना आहे, पण विविध अ, ठिकाणी अ, ज्या ज्या वेळेस अ, हॉस्पिटलचा विषय असतो आणि बऱ्याचशा गोष्टी असतात, तर सलमान मुकादम जे पनवेलचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकेमध्ये आपली रणनीती काय असणार आहे, काय आपला अजेंडा आहे. सर, जय भीम. या बताइए.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. जय भीम, जय भीम. अ, हम लोग का वर्क, वर्क तो अल्हम्दुलिल्लाह सबों को मालूम है. हमेशा से वीवी न्यूज चैनल है जो हमारे वीवी न्यूज चैनल के माध्यम से लोगों तक हमारे मैसेज पहुंचते हैं. हम वीवी न्यूज चैनल के बहुत बड़े आभारी है कि वो हमारे रिपब्लिकन सेना को मार्गदर्शन करने में हमारे लिए काम खड़े रहते हैं. रही बात वर्क की और पैसे की, भाई अभी बोले जैसा कि सामने जो खड़े विपक्ष में उनके पास वो पैसे वाले हैं.
विरोध में.
मेरा ऐसा बोलना है कि पैसा वो उनकी जेब में जो है वो तुम्हारा ही है. जो पैसे वाले हैं ना, वो पैसे वाले को तुमने बनाए. अभी आज के पोजीशन में जो काम वर्क जो कर रहा है, आज रिपब्लिकन सेना का बोलबाला है पूरे ब- मोहल्लों में ले लो या पनवेल शहर में ले लो, घर घर में रिपब्लिकन सेना का बोलबाला है.
हर घर घर में.
किसी को भी अगर हक के लिए हक चाहिए तो वो रिपब्लिकन सेना के तरफ मार्ग हो जाते, वो उनके पास आकर अपनी कंप्लेंट कर, यानी जो भी रहते हैं शिकायत है वो पूरी करते. तो जब मेरा ऐसा लोगों से
लेकिन पैसे वाले लोग चुन के आते हैं ऐसे बोला जाता है लोगों के दे- जबान पे. मैं जब अ, अ, लोगों का ये करता हूँ, सर्वे करता हूँ, तो लोग बोलते हैं ज्यादा पैसे वाले ही लोग आएंगे.
भाई ये डिजिटल इंडिया कर दिया है मोदी जी ने. डिजिटल इंडिया में लोगों को अभी समझ में आ गया कि पैसा ही सब कुछ नहीं है. पैसा जो है अगर सब कुछ होता तो अभी आज देखो पुरसाने हाल क्या है. रिपब्लिकन सेना को आप एक बार सपोर्ट करो और फिर रिटर्न में आप इसको अगर पांच साल में आपको रिटर्न में पनवेल शहर अगर डिजिटल सही डिजिटल पनवेल नहीं मिला तो आप हमारे को यानी अब हमारे म- तरफ आपका रुझान ही खत्म कर दो.
तर अ, हे होते रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आणि अ, का- आपल्यासोबत कासार सर आहेत. सर, जय भीम. काय सांगता?
जय भीम, जय भीम. आज आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे तीन उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. अपेक्षा करतो की नक्कीच आम्ही तिघ जणही निवडून आणू आम्ही आणि त्या हिशोबानेच आम्ही काम करणार आहोत. जय भीम.
अ, तर अ, घोषणा द्या. अ, तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून अ, तीन उमेदवार इथे पनवेल महानगरपालिकेमध्ये रणशिंग फुकलेला आहे आणि जनतेचं जे काही काम आहे किंवा अन्याय अत्याचार आहे त्याला नक्कीच वाचा फोडण्याचं काम करणार हे असं त्यांचा मनसुबा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिजित कदम सह मी पण शिरसाट, नवी मुंबई, पनवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हो.